नमस्कार मित्रांनो, आज जो मला अनुभव आला तो मी तुम्हाला सांगतो. म्हणजे हा एक उत्कंठावर्धक विषय आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. फक्त तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला बघा मित्रांनो, कसं झालं, काल आमच्या गावाला एक कार्यक्रम होता. तर त्या कार्यक्रमामध्ये एक यूट्यूबर मला भेटला. तो यूट्यूबर आमच्या विदर्भातला आहे. तसा मला तो अडीगावलाही भेटला होता. तर तेव्हा त्याला मी फोन नंबर मागितला होता, त्याने चुकीचा फोन नंबर दिला होता. त्यानंतर मी पुन्हा गेलो अडीगावले, त्याचा बाप भेटला होता. तर फोन नंबर मागितला त्याला मी, तर त्यांनी खरा खरा दिला फोन नंबर. आता कसं आहे मित्रांनो, गोष्ट कशी आहे, यूट्यूबर लोकांना का वाटते आमच्यासारख्या. आणि मी तसा कोणत्याही यूट्यूबरला साथ देतो, त्याला मी यूट्यूब यूट्यूब कसं चालवायचं सर्व काही त्याला पटवून सांगतो. अनेक यूट्यूबर लोकांना मी पुढे नेलं मित्रांनो. आता राम आदित्य ब्लॉग असो का कोणत्याही यूट्यूबर असो, आता आमचे काही असे मित्र आहे आरोग्याच्या चॅनलचे, असे अनेक मित्र आहेत, त्यांना मी सपोर्ट केला. यूट्यूब कसं चालवायचं, टॅग कसा बनवायचा, सर्व काही मी सपोर्ट केला आणि ते पुढे गेले जीवनामध्ये. आता मी या यूट्यूबवरसुद्धा साथ देणार होतो, पण ॲटिट्यूड कसा आहे, तो श्रीमंत आहे, मी आहे गरीब. तर काही काही लोकांना काय वाटते, आपण गरीब लोकांच्या घरी कसं जायचं, ॲटिट्यूड आहे ते. आता मी काल तो मला यूट्यूबवर भेटला होता, काल चाल म्हणलं संध्याकाळी गेलो जेवाले, चाल म्हणलं आमच्या घरी, आलाच नाही म्हणलं तुम्ही, म्हणलं आमच्या घरी, म्हणलं हो ये म्हणे, मुक्काम आहे म्हणे, येतो म्हणे. बरं ठीक आहे म्हणलं. नंतर जेवण झालं म्हणलं चाल ना आताच म्हणलं, नाही म्हणे येतो म्हणे, थोड्या वेळाने येतो म्हणे. मग थोड्या वेळाने तो आलाच नाही. मग त्याला मी पाच सहा मेसेज केले, आहे माझ्याकडे पुरावा, मेसेज केले, उद्या सकाळ सकाळी येतो म्हणे. सकाळी मेसेज केला, घरी गावाला पोचलो म्हणे, आईली घेऊन आठवण नाही झाली म्हणे. मला वाटलं होतं ह्या येत नाही म्हणलं आपल्या घरी, कारण मी पहिलं मी अनुभव घेतला होता. जेव्हा तो मला अडीगाली भेटला तेव्हाच मी अनुभव घेतला होता. त्यानंतर आमच्या घरी लई वेळा आला होता, पण तो आमच्या घरी काही आला नाही. आता कसं आहे, गरीब लोकाले गावातले लोक कचरापट्टी समजते, त्याने वाटत असेल का हे असं तसंच आहे, कचरापट्टीच आहे. पण त्याच्यापेक्षा माझं यूट्यूब चॅनल जास्त आहे, जास्त लोकप्रियता मला भेटलेली आहे. साडेचार लाख एका चॅनलवर, तसे माझे अनेक चॅनल आहे, हजारो व्ह्यूज, हजारो सबस्क्रायबर आहे माझे. एका चॅनलला माझ्या साडेचार लाख सबस्क्रायबर आहे. त्याच्यापेक्षा वर चढ हो होणार, पुढे जाऊ ना. त्या त्या लोकांना का वाटते का या असा तसाच आहे.
आणि काही काही लोकांना लोकांना का वाटते का आपण श्रीमंत तो गरीब आहे, त्यानं हाक मारली म्हणून आपण काहून जायचं गरिबाच्या घरी, कमीपणा वाटते असं लोकांना वाटते, म्हणून ते याले पाहत नाही. पण तस कसं आहे मित्रांनो, या जगात गरीब कोण श्रीमंत कोण हे सांगता येत नाही. जर त्याची नियत चांगली असेल आणि मेहनत करण्याची त्याची जिद्द असेल तर गरीबसुद्धा श्रीमंत होतो आणि श्रीमंत गरीब होतो. असा नियम आहे ह्या जगाचा. फक्त इच्छा पाहिजे मनामध्ये, इच्छा तेथे मार्ग. आपण कसं आहे, सर्वाला घेऊन चालतो आपण. वाटलं होईल म्हणलं कोलॅबरेशन, तरी मला वाटलं होतं काल हा येते का नाही काय म्हणलं, याला वाटतं म्हणलं का हा आपल्याला घेऊन व्हिडिओ काढन. मी काही व्हिडिओ काढणार नव्हतो. त्याला काय वाटते का आता आपल्या नावामुळे त्याच्या चॅनल चालल, तो पुढं जाईल. आपले नावं लोकं सर्च मारतात, पण माझीसुद्धा नावं लई लोकं सर्च मारतात. गुगलमध्ये हिस्ट्री आहे संपूर्ण, माझी नावं किती हजार लोकं सर्च मारले रोजचे. तर त्याला काय वाटलं असेल का अरे आपलं नाव सर्च मारलं तर त्याचा व्हिडिओ समोर येईल आपल्यामुळं, तर त्याच्या चॅनल समोर जाईल साहजिकच आपल्यामुळं, असं त्याला वाटलं. पण मी व्हिडिओ काही काढणार नव्हतो, कारण मला वाटलं होतं का हा याला वाईट वाटन, आपला आपला व्हिडिओ काढला आणि मग आपल्या व्हिडिओच्या टायटलमध्ये आपलं नाव टाकलं तर तर त्याला असं वाटेल बा, म्हणून मी व्हिडिओ काही काढणार नव्हतो. पण त्याला तसं वाटलं अस असावं म्हणून तो आहे आपल्याकडे आला नाही. मला खूप दुःख वाटलं. मी बातसुद्धा हातून ठेवली होती बघा, तो येईल बा म्हणलं, बसून मला चार गोष्टी सांगेन म्हणलं, असं वाटलं होतं. पण तो नाही आला तर नाही आला, काही काही बिघडत नाही मित्रांनो. यातून हा एक बोध मला मिळाला मित्रांनो. तसा मला बोध पहिलाच पुस्तकी ज्ञानातून मिळाला होताच, पण आता मला पक्का समजला बोध. म्हणजे कसा का माणसानं कधीही भेदभाव करायचा नाही, करू नये माणसाने भेदभाव, पण लोक भेदभाव करते. श्रीमंत माणूस गरिबाले विचारत नाही, हा बोध मिळाला. किंवा ॲटिट्यूडवाला माणूस सर्वसाधारण माणसाला विचारत नाही, पण तो माणूस सर्वसाधारण नसतो हे त्याला माहीत नसते. असं आता गोष्ट आहे मित्रांनो. या जगात कोणी श्रीमंत नाही, कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, हे लक्षात घ्या. भेदभाव कधीही करू नये. कवा तो श्रीमंत होईल सांगता येत नाही. असे कितीतरी शेकडो उदाहरणं जगामध्ये, गरीब असलेले श्रीमंत झाले आणि श्रीमंत असलेले भीकपती रंकपती झाले.
आता ते मी मी त्या यूट्यूबरचं नाव घेत नाही, कारण का बदनाम करायची, पण सर्व डाटा आपल्यापाशी रेकॉर्डिंग आहे. मेसेज कसा केला, तो काय म्हणाला, सर्व डाटा आपल्यापाशी आहे. कारण फोनवर का बोललो, सर्व डाटा आपल्यापाशी आहे. पण का कोणी यूट्यूबर लोकांचा आपण बदनाम करायची, आपण पुढे जायचं हे मला बरोबर वाटत नाही. विनाकारण त्याचं नाव घ्यायचं तर मग त्याची बदनामी होऊन त्याच्या चॅनल खराब व्हायचं आणि आपलं चॅनल पुढं जायचं, असं मला मला नाही जमत. माझं चॅनल नाही चालत तरी चालते, पण त्याचं चॅनल खराब नाही झालं पाहिजे आपल्या करताना, म्हणून मी काही नाव घेतलं नाही. अशी आता गोष्ट आहे मित्रांनो. ज्याला जे वाटते ते करते, आपण आपलं काम करायचं. का आता का माझ्या मागं धावायचं नाही आता का. तसं जीवनामध्ये मी कसं आहे, कोणाचं सर्वसाधारण लोकांचं काम आलं तरी मी करतो. मी काही भेदभाव पाहत नाही का तो गरीब माणूस का का आपण त्याच्या घरी जायचं असं आपण काही पाहत नाही जगामध्ये. पण ते आजकाल ते चुकीचं आहे. आता मी गावामध्ये कोणाच्या टी व्हीत पुस्तक कोण देव पहिलं, आता मी सोडलं इथल्यात, कारण तर मला माहीत झालं गणित कोणीच नाव घेत नाही म्हटलं, उलट आपल्याला लोकं बळ्या समजते म्हटलं. हां, मी गोरगरिबाचं काम करतो, सर्वसाधारण लोकांचं काम करतो, फुकटामध्ये करून देव पहिलं मी, तर लोक मला बळ्या समजे का उत्तम काय बळ आहे ना, मग हे काम काम करून दिलं त्याला कामाती पडते, त्यांनी दिलं मग फुकटामध्ये काम करून. पण माझा चांगुलपणा होता म्हणून मी त्याचं काम करून देव, पण लोक आपल्याला बळ समजे, त्यामुळं माझी इमेज गावात खराब होऊ नये का हा साधंसुधाच माणूस आहे या असं तसाच माणूस आहे असं लोकांना वाटते. म्हणून त्या कदाचित त्यालासुद्धा वाटलं असेल का या साधंसुधाच माणूस आहे, आपण त्याच्या घरी काहून जायचं, किंवा त्याच्या नातेवाईकाने सांगितलं असेल, त्याचे नातेवाईक तसे आहेच वसतात, सांगितलं असेल का आता त्याच्या घरी का त्याला पटते बळ आहे तो, असं त्यानं <laughs> सांगितलं असेल एखादी. आणि गावातल्या लोकांनी एखादी सांगितलं सांगितलं असेल, पण गावातले संपूर्ण मला बळ समजते असं नाही. जे नवीन पिढी आहे ते मला बळ समजते. माझ्या वयातली, माझ्या पूर्वीची जी पिढी आहे, म्हणजे ज्यांनी मला अनुभवलं पाहिलं आहे, तर संपूर्ण लोकांनी मला बळ समजत नाही, माझा मान करते, सन्मान करते माझा. आता जे नवीन पिढी आहे ज्यांना माहीत नाही, आता माझं राहणीमान कसं आहे, साधंसुद्धा आहे. मी काही जगात ॲटिट्यूड दाखवत नाही का मी खूपच श्रीमंत हवा, घरी नाही दानान साहेब म्हणा, असं बाई मी वागत नाही, कारण ते मी दाखवत नाही. नाव सोनूबाई हाती कतलाचा वाळा, किंवा मी आपले हे दाखवत नाही, मोठेपणा दाखवत नाही का मी खूपच श्रीमंत आहो. जगात लई आहे लोक आपल्या नात्यामध्ये सुद्धा आहे, दाखवते का मी खूपच श्रीमंत आहो. मी श्रीमंत झालो होतो नंतर पहिलं तीस तीस हजार मला महिना भेटत होता, तर मी लोकांना दाखवत नव्हतो का मी खूपच श्रीमंत आहो, असं दाखवत नाही मी कधीच. साधं सुद्धा आपलं राहणीमान आहे, साधी राहणी उच्च विचारसरणी अशी आपली आहे. तर काय काय लोकांना काय वाटते का हे असं तसाच आहे. मी जास्त काही चार चौकात जाऊन बसत नाही, आणि आमचा बापूही तसाच आहे.
म्हणजे आम्हाला सवय नाही याच्या त्याचा कुचेष्टा करायचा, याच्या त्याच्या गोष्टी करायचा, याच्या त्याचं जाऊन बसायचं, ते तशा गोष्टी आपल्याला जमत नाही. याने लोकांना काय वाटते का हे घर कोंबडे आहे, घरातल्या घरातच राहते, नुसते फोन इतकंच राहते. पण आम्ही ज्ञान संपादन करतो जास्त, आम्ही पुस्तक वाचण्यात मग्न राहतो किंवा कोणत्याही प्रकारचे ज्ञान संपादन आम्ही करत राहतो जीवनामध्ये. सध्या मला पुस्तक वाचायला वेळ भेटत नव्हता. मी कालसुद्धा पुस्तक आणले होते, व्हिडिओसुद्धा काढला होता रस्त्याने येता येता. बघा मी ते ठेवणे पुस्तक माझे मला दाखवतो पहा. हे बघा, हे पुस्तकं सहा भाग आणले मी, हे असे हे पुस्तक आणले, असे सहा भाग आणले एकूण सव्वा नऊशे रुपयामध्ये आणले. मी कासाठी आणले? वाचासाठी आणले, ज्ञान संपादन करण्यासाठी आणले. जीवनामध्ये माझ्या अनेक ताणतणाव होते, मी ते ताणतणाव असल्यामुळे मला पुस्तक वाचायला भेटत नाही, पैशाची कमतरता होती. आता मी नुकतीच नुपर पैसा जमा केला आणि हे पुस्तक आणले मी यावेळी यावेळी आणले. ना तर जीवनामध्ये खूप इच्छा होती पुस्तक वाचायची, पुस्तक वाचायला काही भेटलंच नाही. पण यावेळी मला आता पुस्तक वाचायला भेटेल. मी कालपासून वाचता जबरदस्त वाचून वाटून राहिलं. ताणतणावामुळे माझा दिमाग खराब झाला होता. आता माझा दिमाग ताब्यात येत आहे मित्रांनो, पुस्तक वाचल्यामुळे. पुस्तक माणसानं वाचलंच पाहिजे अशी गोष्ट आहे. ते जाऊ द्या, मला एवढंच सांगायचं आहे का कोणी माणसानं भेदभाव करायचा नाही, चुकीची गोष्ट आहे. तो गरीब आहे, मी श्रीमंत, मी काहून त्याच्या घरी जायचं, एक मान नाही. मला वाटलंच तर मी फोन लावला, ज्याने म्हटलं कुठं आहे म्हटलं, गावाला पोचलो म्हणे. म्हटलं का म्हणलं मी तुझी वाट पाहत बसलो म्हणलं, तू गावाला पोचला म्हणून सांगता म्हणलं. कसं आहे मित्रांनो, मराठी माणूस काय का भानगड, आमच्या विदर्भात मराठी माणसं मराठी माणसाला साथ देत नाही, पाय खेचते मागं, असे लोक आहे. कोकणातले लोक लोक तसे नाही. आता मी कोकणातले सुद्धा काही यूट्यूबर लोकांनी मी मी मदत केली स्वतः विदर्भातलं असून, पण आमच्या विदर्भातले विदर्भातल्या माणसाला साथ देत नाही. न देव साथ, मी स्वतः सक्षम आहो जीवनात पुढे जाण्यासाठी, मला कोणाची साथ नाही. आणि मी कवितेमध्ये सुद्धा लिहिलं आहे का बघा, मी त्याला दाखवण्यासाठी मी माझे पुस्तकसुद्धा काढून ठेवले. हे बघा, कारण तुम्हाला कमी म्हणा समजते म्हणून. बघा मी माझ्या कादंबरी सर्व काही त्याच्यात त्याच्यात हे बघा माझं एक पुस्तक आहे. हे बघा, झेप नावाचं माझं पुस्तक आहे. किती सुंदर सुंदर कविता त्याच्यामध्ये मी लिहिले, पाहून घ्या आता तुम्ही, पाहून घ्या. उजेडात दिसते का नाही तुम्हाला पहा आता, पाहून घ्या. अशा माझ्या कविता आहे, असंख्य कविता आहे. आणि माझी कादंबरीसुद्धा आहे, थांबा पाहून घ्या. या दिवाळी अंकात माझी कादंबरीसुद्धा छापली, पाहून घ्या तुम्ही आता. गोष्ट खरी का खोटी बघा. पस्तीस का चाळीस का पंचेचाळीस पानं छापली एकूण कादंबरीचे. बघा आता, आता बघा की हा पान नंबर कितवा आहे, पान नंबर छापून का या पुस्तकाले.
हा हाय हाय हा पंचेचाळीस पानापासून हे बघा, दिसते का नाही का तुम्हाला? पंचेचाळीस पानापासून चालू झाली, दाखवतो थांबा. आणि हे बघा, या पानापर्यंत समाप्त झाली कादंबरी माझी. बघा, अर्धी कादंबरी छापली. हे बघ हे बघा अपूर्ण शेवट लिहून आहे अपूर्ण. इथं पाहून घ्या तुम्ही, दिसते का तुम्हाला? अपूर्ण म्हणजे कितव्या पानापर्यंत आहे? सत्याहत्तर सत्याहत्तर पानापर्यंत छापली. एवढी माझी कादंबरी आहे, पाहून घ्या, बळी नावाची कादंबरी. हां, किती जबरदस्त शब्दरचना आहे माझी या कादंबरीमध्ये. अशी माझी कादंबरी. लोक आता मी आम्ही जास्तीत जास्त या लिखाणामध्ये गुंग राहत होतो पहिलं, तर लोक आम्हाला बाहेर समजे. आम्ही लोकांना ज्ञान द्यायचं काम करू घराच्या घरात जाऊन, तर लोक आम्हाला बयाड समजे. अशी आता हे हे एक शोकांतिका मित्रांनो, लोक ज्ञानी माणसाला बयाड समजते. हां, ते तर झाली, पण माझ्या कवितासुद्धा अनेक आहे. आता यासुद्धा आता या हा सुद्धा दुसरा दिवाळी अंक, याच्यामध्ये सुद्धा माझी एक कविता झाली ती प्रकाशित. हे बघा, आता हे बघा, माझ्याविषयी हा लेख एका इसमाने लिहिलेला लेख पाहून घ्या तुम्ही. आता पाहून घ्या, माझ्याविषयी लिहिलेला हा लेख आहे, पाहून घ्या तुम्ही. आता समजलं तुम्हाला? मग असं आहे. मी केवळ नववी उत्तीर्ण असूनही उत्तम लिहितोय, उत्तम वाङ्मय. हा माझ्या जीवनावर प्रकाशित झालेला हा लेख आहे दिवाळी अंकात. हे बघा, हे दिवाळी अंक, हे माझं जे पुस्तक आहे. कितीतरी चांगल्या चांगल्या कविता मी लिहिल्या मित्रांनो. जीवन आद आदर्श दर्शवण्या दर्शविणाऱ्या कविता. हे बघा, कितीतरी चांगल्या चांगल्या कविता आहे माझ्या, पाहून घ्या तुम्ही आता. लोक आम्हाला नव्या नवीन पिढीला हे माहीत नाही, नवीन पिढीमध्ये बयाड समजते. माझे बोलणं कसं आहे, कठीण शब्दामध्ये जाते. सर्वसाधारणपणे साधेसुध्या माणसाला माझे शब्द पटत नाही, मी लेखक असल्यामुळे. लोक लोक का समजते, या झाला बयाड. <laughs> पाहता गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता तुम्हाला काय वाटते मी मित्रांनो, ह्या संदर्भात तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहा, सांगा आम्हाला. धन्यवाद, नमस्कार.